नमस्कार मंडळी, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत आषाढी एकादशी स्पेशल रेसिपी. त्यामध्ये मी काय केलेलं आहे, इथं एक बाऊल भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे काय करायचं, गॅसवर छान असे मंद गॅसवर छान असे कडक असे भाजून घ्यायचे. आता आपले शेंगदाणे छान भाजत आलेले आहेत, आता काढून घेऊ. आता शेंगदाणे छान भाजलेले आहेत, एका ताटामध्ये मी ते काढून घेतलेत. आता हे शेंगदाण्याचं काय करायचं, टरफल काढून घ्यायचं. थोडं थंड झाल्याच्या नंतर हातानेच असे जेवढं निघेल तेवढं टरफल काढून घ्यायचं. आता हे टरफलं मी काढून घेतले आणि शेंगदाणे हे गार झालेले आहेत, ते चांगले मी पाखडून आणलेले त्याचं टरफलं. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे बारीक करून घेऊया. जास्त पण बारीक नाही करायचे, थोडंसं ठोसर असेच ठेवायचे. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ. हे मिक्सरला बारीक झाल्याच्यानंतर पाहू शकता तुम्ही कसं कूट झाले ते शेंगदाण्याचं. अशा पद्धतीने दुसरा पण घाणा मी मिक्सरला फिरवून घेतला. आता आपण ह्या कढईमध्ये काय करू, तूप घालून घेऊ. कढई गॅसवर मांडून घेतलेली आहे, गॅस चालू आहे. त्यात 2 पळ्या तूप घालून घेतले मी. आता त्यामध्ये ज्या बाउलने मी शेंगदाणे घेतले होते का त्याच बाउलमध्ये थोडासा कमी मी गूळ घेतलेला आहे. गूळ छान वितळून घ्यायचा आहे आणि तूप टाकल्यामुळे तो काय होतं, कढईला चिटकत नाही. छान वितळून घ्यायचा आहे गूळ आणि गरम आचेवर छान गूळ असा वितळला जातो. पाहू शकता तुम्ही किती छान असा गूळ असं इथं वितळलेला आहे. त्याची चाचणी पण नाही करून घ्यायची, फक्त गूळ आहे ना तो वितळून घ्यायचा. आणि गूळ वितळल्याच्या नंतर आपण जो शेंगदाण्याचं कूट तयार केलेलं आहे ते त्याच्यामध्ये घालायचे. आता आपण हे शेंगदाण्याचं कूट त्याच्यामध्ये घालून घेऊ गुळामध्ये. आणि आता हे सगळं आता गॅस बंद करूयात. आणि गॅस बंद करायचा आणि काय करायचं, हे वितळलेला गूळ आणि कूट सर्व मिक्स करून घ्यायचं, छान एक जीव करून घ्यायचं ते. आता हे गूळ आणि शेंगदाणे सगळे एकजीव झालेले शेंगदाण्याचं कूट. आता ते गरम आहे तोवरच काय करायचे, त्याचे लाडू वळवून घ्यायचे. गार झाल्यानंतर व्यवस्थित लाडू वळता येत नाही, गरम गरम एकदम छान असे लाडू वळता येतात. मी गरम आहे तोवरच पाहू शकता तुम्ही किती छान असा लाडू तयार झालेला आहे. आणि हे लाडू खायलाही खूप खरपूस लागतात. अशा पद्धतीने केलेले शेंगदाण्याचे लाडू आहेत ना, खायला खूप खरपूस लागतात. आज आषाढी एकादशीला तुम्ही बी या पद्धतीचे लाडू करून पहा आणि मला कमेंट करून सांगा कसे झालेत ते लाडू. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.